सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा 1,00,053 इतक्या मतांनी विजय झाला. रायगड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील तटकरे यांचा 82,784 इतक्या मतांनी विजय झाला. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे प्रतापराव जाधव यांचा 29,479 इतक्या मतांनी विजय झाला. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून संदीपान भुमरे यांचा 1,34,650 इतक्या मतांनी विजय झाला. कल्याण लोकसभा मतदारसंघातून श्रीकांत शिंदे यांचा 2,09,144 इतक्या मतांनी विजय झाला. ठाणे लोकसभा मतदारसंघातून नरेश म्हस्के यांचा 2,17,011 इतक्या मतांनी विजय झाला. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून रवींद्र वायकर यांचा 48 मतांनी विजय झाला. मावळ लोकसभा मतदारसंघातून श्रीरंग बारणे यांचा 96,615 इतक्या मतांनी विजय झाला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील माने यांचा 13,426 इतक्या मतांनी विजय झाला. वर्धा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अमर काळे यांचा 81,648 इतक्या मतांनी विजय झाला. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भास्कर भगरे यांचा 1,13,199 इतक्या मतांनी विजय झाला. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून सुरेश म्हात्रे यांचा 66,121 इतक्या मतांनी विजय झाला. बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांचा 1,58,333 इतक्या मतांनी विजय झाला. शिरूर लोकसभा मतदारसंघातून अमोल कोल्हे यांचा 1,40,951 इतक्या मतांनी विजय झाला. अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघातून निलेश लंके यांचा 28,929 इतक्या मतांनी विजय झाला. बीड लोकसभा मतदारसंघातून बजरंग सोनवणे यांचा 6,553 इतक्या मतांनी विजय झाला. माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांचा 1,20,837 इतक्या मतांनी विजय झाला. जळगाव लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या स्मिता वाघ यांचा 2,51,594 इतक्यांनी विजय झाला. रावेर लोकसभा मतदारसंघातून रक्षा खडसे यांचा 2,72,183 इतक्या मतांनी विजय झाला.
अकोला लोकसभा मतदारसंघातून अनुप धोत्रे यांचा 40,626 इतक्या मतांनी विजय झाला. नागपूर लोकसभा मतदारसंघातून नितीन गडकरी यांचा 1,37,603 इतक्या मतांनी विजय झाला. पालघर लोकसभा मतदारसंघातून हेमंत सावरा यांचा 1,83,306 इतक्या मतांनी विजय झाला. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून पियुष गोयल यांचा 3,57,608 इतक्या मतांनी विजय झाला. पुणे लोकसभा मतदारसंघातून मुरलीधर मोहोळ यांचा 1,23,038 इतक्या मतांनी विजय झाला. सातारा लोकसभा मतदारसंघातून उदयनराजे भोसले यांचा 32,771 इतक्या मतांनी विजय झाला. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणे यांचा 47,858 इतक्या मतांनी विजय झाला. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय देशमुख यांचा 94,473 मतांनी विजय झाला. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून नागेश पाटील आष्टीकर यांचा 1,08,602 इतक्या मतांनी विजय झाला. परभणी लोकसभा मतदारसंघातून संजय जाधव यांचा 1,34,061 इतक्या मतांनी विजय झाला. नाशिक लोकसभा मतदारसंघातून राजाभाऊ वाजे यांचा 1,62,001 इतक्या मतांनी विजय झाला. मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून संजय दीना पाटील यांचा 29,861 इतक्या मतांनी विजय झाला. मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून अनिल देसाई यांचा 53,384 इतक्या मतांनी विजय झाला. मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघातून अरविंद सावंत यांचा 52,673 इतक्या मतांनी विजय झाला. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून भाऊसाहेब वाकचौरे यांचा 50,529 इतक्या मतांनी विजय झाला. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून ओमराजे निंबाळकर यांचा 3,29,846 इतक्या मतांनी विजय झाला. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे गोवाल पाडवी यांचा 1,59,129 इतक्या मतांनी विजय झाला. धुळे लोकसभा मतदारसंघातून शोभा बच्छाव यांचा 3,831 इतक्या मतांनी विजय झाला. अमरावती लोकसभा मतदारसंघातून बळवंत वानखेडे यांचा 19,731 इतक्या मतांनी विजय झाला.
रामटेक लोकसभा मतदारसंघातून श्यामकुमार बर्वे यांचा 76,768 इतक्या मतांनी विजय झाला. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून प्रशांत पडोळे यांचा 37,380 इतक्या मतांनी विजय झाला. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून नामदेव किरसन यांचा 1,41,696 इतक्या मतांनी विजय झाला. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून प्रतिभा धानोरकर यांचा 2,60,406 इतक्या मतांनी विजय झाला. नांदेड लोकसभा मतदारसंघातून वसंतराव चव्हाण यांचा 59,442 इतक्या मतांनी विजय झाला. नांदेड लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार वसंतराव चव्हाण यांच्या निधनानंतर नांदेड लोकसभा मतदारसंघात पोटनिवडणूक घेण्यात आली. त्यात रवींद्र चव्हाण यांचा 1,457 इतक्या मतांनी विजय झाला. जालना लोकसभा मतदारसंघातून कल्याण काळे यांचा 1,09,958 इतक्या मतांनी विजय झाला. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून वर्षा गायकवाड यांचा 16,514 इतक्या मतांनी विजय झाला. लातूर लोकसभा मतदारसंघातून शिवाजीराव काळगे यांचा 61,881 इतक्या मतांनी विजय झाला. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदे यांचा 74,197 इतक्या मतांनी विजय झाला. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून शाहू छत्रपती महाराज यांचा 1,54,964 इतक्या मतांनी विजय झाला.